मेरा बूथ सबसे मजबूत या अभियानाअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरातील भाजपच्या बूथ कार्यकर्त्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संवाद साधला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगसाठी इंद्रप्रस्थ मंगल कार्यालयात सोय करण्यात आली होती. यावेळी शहराध्यक्ष प्राध्यापक अशोक निंबर्गी, जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, हेमंत पिंगळे, माजी आमदार नरसिंग मेंगजी, दत्तात्रय गणपा, इंदिरा कुडक्याल, मोहिनी पत्की, रामचंद्र जन्नू, संदीप जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. सध्या देश युद्धाच्या छत्रछायेखाली आहे. अशा प्रसंगी सरकारच्या आणि सैन्याच्या पाठीमागं युवा पिढीनं ठामपणे उभं राहायला हवं, असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कार्यकर्त्यांना केलं. आजवरच्या इतिहासात ही पहिलीच वेळ आहे की देशाच्या पंतप्रधानांनी एकाच वेळी देशभरातील बूथ कार्यकर्त्यांशी संवाद साधला, अशी माहिती हेमंत पिंगळे यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना दिली. यावेळी अमोल गायकवाड, जाकीर डोका, बाशाभाई शेख, विजय इप्पाकायल, चेतन शर्मा, अक्षय अंजीखाने, सागर अतनुरे, श्रीनिवास पुरुड, अशोक गडहिरे, जाकीर सगरी, भीमाशंकर जावळे, भीम आसादे, छोटू गंजी, आनंद गोडबोले, गीता पाटोळे, सुनील टोणपे, नागेश खुळे, राजकुमार काकडे, यतिराज हनुमाने, अविनाश बोंबड्याल, श्रीनिवास दायमा, कमलकुमार अग्रवाल, प्रकाश महंता, डॉक्टर रफिक सय्यद, बाबूराव घुगे, प्रकाश बंडगर, मोहन डांगरे, बिपिन धुम्मा, नागनाथ शिवसिंगवाले, दत्तात्रय पोसा, सतीश महाले, सिद्धलिंग मसुती, महेश देवकर, महेश अलकुंटे, नारायण आसादे यांच्यासह भाजप कार्यकर्ते तसंच पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.